कवठेएकंदमध्ये पुतण्याकडून चुलत्याचा खून, आकस्मिक मृत्यूचा बनाव उघडकीस. किरकोळ वादातून रागाच्या भरात चुलत्याच्या डोक्यात चिनीमातीची बरणी घालून खून केल्याची घटना कवठेएकंद तालुका तासगाव येथे उघडकीस आली आहे. पुतण्या सुबहान उस्मानगणी तांबोळी वयवर्ष 23 यांनी त्याचे चुलते मीरासाहेब बाबू तांबोळी वयवर्ष 62 यांचा खून केला आहे. खुनाच्या घटनेनंतर जिन्यावरून चढताना चिनीमातीची बरणी डोक्यात पडून आकस्मिक मृत्यू झाल्याचा बनाव केला. मात्र वैद्यकीय अहवाल आणि पोलिसांनी केलेल्या तपासानंतर हा आकस्मिक मृत्यू नसून खून झाल्याचं उघडकीस आलं आहे. त्यानंतर संशयित आरोपीला अटक करून तासगाव पोलिसांनी फिर्याद दाखल दिलेली आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की 24 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता मीरासाहेब बाबू तांबोळी हे चिनी मातीची बरणी डोक्यावर घेऊन जिना चढत असताना पडून त्यांच्या डोक्यावर बरणी पडून मृत्यू झाल्याची घटना घडली होती. त्यांना तासगाव येथील ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आलं होतं. यावेळी आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. तेथे शवविच्छेदन करण्यात आलं होतं. शेवटचे 2 अहवाल झाल्यानंतर हा आकस्मिक मृत्यू नसल्याचं निदर्शनास आलं. त्यानंतर तासगाव पोलिसांनी पोलीस उपअधीक्षक आणि पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस उपनिरीक्षक राजू अन्नछत्रे यांनी तपास केला आहे. Bureau report, SBN Marathi, Kavathekand.